मंडळी, आज आपल्याकडं जुन्नर तालुक्यातून काही मंडळी आलेले आहेत. त्यांना आपले नेपियरचे प्लॉट बघायचे होते. अं, ते आपल्याकडं म्हणजे बरेच दिवसापूर्वी येऊन गेलेले होते. त्यावेळेस आपल्याकडं सगळे प्लॉट जे आहेत ते अवेलेबल होते, पण सध्या आपल्याकडं त्यांना बघण्यासाठी फक्त फोर जी बुलेट सुपर नेपियरचा प्लॉट आहे. तर त्यांना आम्ही थोडीशी नेपियरची माहिती दिली आहे. तर चला सगळ्यात आधी त्यांचा आपण परिचय घेऊया. नमस्कार दादा, तुमचा परिचय आपल्या मंडळींना द्या.
नमस्कार. माझं नाव प्रसाद दीपक आवटे. आम्ही राहणार राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तसा माझा प्राथमिक व्यवसाय बांधकाम व्यावसायिक आहे, पण आवड आवड म्हणून आम्ही गोठा व्यवसायामध्ये आहेत. म्हणजे गायींची आवड आहे किंवा प्राण्यांची आवड म्हणा, त्यासाठी आम्ही गाय पालन वगैरे, पशुपालन आमच्याकडे आहे. शेळ्यांचा गोट फार्म आहे, अं, गाईचा गोठा आहे, म्हशींचा गोठा आहे. त्यासाठी आम्ही चाऱ्याच्या नियोजनासाठी किंवा तुमचे जे तुमचे एक्सपर्टीज आहेत त्यांच्यासाठी आम्ही इथं आलो होतो. इथं बघून आम्हाला बरीचशी माहिती तुम्ही दिली, त्याबद्दल प्रथमतः आम्ही तुमचा धन्यवाद देतो.
धन्यवाद.
आणि आता आम्ही बुकिंग करतोय, म्हणजे आता जम्बो नेपियर आहे, तर तुमचं फोर जी नेपियर आहे, स्मार्ट नेपियर आहे, त्याचं आम्ही बुकिंग करतोय. आणि त्याचं मग भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही लागवड करून त्याची ज- पुढील अ, आपल्या व्यवसायासाठी जास्तीत जास्त कसा फायदा करून घेता येईल त्या दृष्टीने आम्ही पुढे जाऊन अ, प्रयत्नशील राहू.
धन्यवाद. दादा, तुमचा परिचय सांगा.
मी संगमनेर तालुका, आपलं चंदनपुरी गावचे.
दादा, तुमचं नाव?
माझं नाव प्रशांत सुरेश शिंदे. आम्ही राजुरीवरून खास नेपियर गवत पाहण्यासाठी व बुकिंगसाठी आलो होतो. तुम्ही सांगितलेली माहिती अगदी योग्य आणि त्या पद्धतीत आम्ही पुढचं नियोजन करू.
धन्यवाद. दादा, तुमचा परिचय द्या.
मी अशोक रवींद्र चव्हाण, राजुरीचा. माझा मित्र म्हणल्याप्रमाणे मी गवत पाहण्यासाठी आलो होतो इथं. पण मला यांची माहिती चांगली पटल्यामुळे मी दुसऱ्याला सांगू शकतो का तुमचं माहिती चांगली देत आहे, गवत कोणतं उगतंय वगैरे वगैरे, एवढंच सांगतो.
धन्यवाद. दादा, तुमचा परिचय?
अ, माझं नाव नितीन भैरू माकरे. मी पण राजुरी अ, या ठिकाणाहून आलो आहे. मला माहीत नव्हतं आम्ही कशाला येणार आहे, काय येणार आहे. पण अ, मला ज्यावेळेस कळलं की यूट्यूबला बा तुमची अशी अशी चर्चा बुवा हे असं बियाणे तसं बियाणे, यातली काही माहिती नसताना सुद्धा ऐकलं, पाहिलं, चार लोकांमध्ये पण व्हिडिओ दिसले बाबा तुमची काय म्हणजे तुम्ही पोस्ट करता कुरिअरने म्हणा आपलं.
तर मंडळी, यांना आपली नेपियरचे जे प्लॉट आहेत ते फिरून दाखवले. बघण्यासाठी आपल्याकडे फक्त सध्या फोर जी बुलेट सुपर नेपियरचा प्लॉट आहे आणि बाकीचे जे ब्ले बेने प्लॉट आहेत आपले, तर प्लॉट पूर्ण बघण्यासाठी नाही आहे. एक एकच सरी आपल्याकडे शिल्लक आहे. तर त्या सरीमध्येच आपण त्यांना नेपियरचे आपल्याकडे ज्या ज्या व्हरायटी आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण त्यांना या ठिकाणी सांगितलेली आहे.
आमच्याकडे कसं आहे, आम्ही वाळलेला चारा म्हणून गव्हाचा भुसा आणि अ, सोयाबीनचा भुसा हे कुटीत मेन मिक्सचर आहे आमचं.
नाही, बरोबर, ते लागतच ना.
हा, त्यानंतर हत्ती गवत, ऊस आणि कडबा, जे ज्या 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 पद्धतीने जसं जसं अवेलेबिलिटी राहील तसं आम्ही वापरतोय सगळं एकत्रित करून.
आता गोठ्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही, आता तुमच्याकडे ऑलरेडी दुसरं नेपियर आहे का, ते तुम्ही वापरताना गोठ्यात किती टक्के वापरता फक्त, आणि बाकीचा सपोर्टेड चारा त्याला चांगला असतो?
हो, आहे ना. आम्ही तीस ते पस्तीस टक्के त्याचा. हा, सगळं.